बच्चू कडूंची सातबारा कोरा करा ही पायदळ यात्रा सुरू करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बच्चू कडू आता आक्रमक झालेले आहेत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बच्चू कडूंनी सातबारा कोरा करा ही पायदळ यात्रा ही पायी यात्रा सुरू केलेली आहे आणि आज जिल्ह्यातील उमरडा बाजार ते लोही आणि तरनोडी माणकी या गावातून बच्चू कडूंची ही सातबारा कोरा यात्रा सुरू होणार आहे. तर या यात्रेअंतर्गत या मोहिमेअंतर्गत गावागावात जाऊन कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांना बच्चू कडू हे या आंदोलनात सामील होऊन देणार आहेत.
बच्चू कडू यांच्या सातबारा कोरा या पायदळ रथयात्रेचा आजचा दुसरा दिवस आहे. एकंदरीत अमरावती जिल्हा क्रॉस करून ही यात्रा जी आहे ते वाशिम जिल्ह्यामध्ये पोहोचलेली आहे. आपल्यासोबत बच्चू भाऊ आहेत. हो, का-, काय सांगाल, एकंदरीत या पायदळ यात्रेचा दुसरा दिवस आहे, कसा प्रतिसाद मिळत आहे आणि सरकारकडून काय आतापर्यंत दखलबाजी घेतली गेली?
सरकारकडून काही आम्हाला अपेक्षा नाही आहे. खरं तर शेतकरी जर जागृत झाला ना, सरकार घुटणे टेकत येईल नाही. तर माझं काय म्हणणं आहे, सर्व पक्षातला शेतकरी म्हणून एकत्र आला पाहिजे, सर्व पक्षातला मजूर म्हणून एकत्र आला पाहिजे, सर्व जाती धर्मातले लोक, आता इथं असणारे सगळ्या जाती धर्मातले लोक आहे आणि मग ही खऱ्या अर्थानं आमचा विजय आहे. आज त्याला थोडा कमी प्रतिसाद असेल, परंतु आम्ही जेव्हा जातोय गावात, स्वतःहून लोक जीव घालतात, राहण्याची व्यवस्था करतात, सकाळी चहा पाणी करते, ही मोठी गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं का हाच आम्ही जे काही स्वप्न पाहिलं होतं का या देशातला शेतकरी शेतकरी म्हणून कधी जगन का, त्याचा बाप मरतं आणि मग पक्षाचा झेंडा सोडून त्या सरकारच्या छाताड्यात तो लावणार का, ह्या अपेक्षा आहे आणि ते जर त्याची एक सुरुवात आहे.
जसं की तुम्ही म्हटलं, सर्व पक्षातले कार्यकर्ते या ठिकाणी या यात्रेमध्ये येत आहेत. एकंदरीत नेते मंडळीपैकी कुठले जे मोठे नेते आहेत जे तुमच्यासोबत या, या पायदळ यात्रेमध्ये समाविष्ट होणार आहेत?
तर अजून काही सांगता येत नाही. आम्ही जे येईन त्याचं स्वागतच आहे, कोणी येऊ. आम्हाला काय बरेच आता जे काही सत्तेतले आमदार आहे ते चूप आहे, कारण आमचं सरकार आहे म्हणून त्यांना असं वाटतं सरकार सुखी आहे.
सुरेंद्र आकोडे, जय महाराष्ट्र न्यूज, वाशिम.
चला.